मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अंबड, सातपूर, आडवण, पारदेवी आणि राजूर बहुला येथील शेतकऱ्यांनी एमआयडीसीच्या जबरदस्तीच्या भूसंपादनाला विरोध करत आंदोलनाचा इशारा दिला. 9 जुलै रोजी चुंचाळे येथील पांजरपोळ गेटच्या समोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. मागण्या मान्य न झाल्यास 14 जुलै रोजी नाशिक ते मंत्रालय ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे, असे प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी म्हटलं. शेतकऱ्यांनी आरोप केला की पोलीस प्रशासनाच्या मदतीनं धमकावून बळजबरीनं जमीन घेतली जाते. यापूर्वी अंबड आणि सातपूर परिसरात 1100 हेक्टर जमीन दिल्यानंतर देखील शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या दिसत नाही. उलट त्या जमिनीवरती बिल्डर आणि गुंतवणूकदारांचा सुळसुळाट सुरू झालाय. शेतकऱ्यांनी गुंतवणूकदारांची चौकशी, पांजरपोळ जागेचा विचार, जुन्या जमिनीचे ऑडिट, भूखंड घोटाळ्यांची चौकशी आणि गायरान जमिनीबाबत कोणतीही हालचाल थांबवण्याची मागणी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास पुढील आंदोलनाची जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे, असा इशारा देण्यात आला. आणि या संदर्भात तुमचं पोलीस चौकी इथे प्रभारी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
मी साहेबराव दातीर. आम्ही आज अंबड, सातपूर, आडवण, पारदेवी व राजूर बहुला येथील सर्व शेतकऱ्यांची एकत्रित मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये जे काही हे प्रशासन बळजबरीने या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करत आहे, धनदांडग्यांच्या जमिनी सोडून यांना पर्यायी जागा उपलब्ध आहे. पांजरापोळ 2000 एकर क्षेत्र आहे. हे क्षेत्र ह्या श्रीमंती ट्रस्टीचं असल्यामुळे ते आमची जागा बळजबरीने घेऊ राहिलेले आहे. आम्ही सगळा आंदोलनाच्या माध्यमातून यांना विरोध केलेला आहे, परंतु या सर्व अधिकाऱ्यांचं, मंत्र्यांचं आणि या सगळ्या प्रशासनाचं साटलोटा असल्यामुळं हे गरीब शेतकऱ्यांचं कोणतंही म्हणणं ऐकून घेत नाही. या सर्व गोष्टींच्या निषेधार्थ आम्ही दिनांक 9/7ला पांजरापोळ येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे आणि प्रशासनाला सांगणार आहे की ही पांजरापोळची जागा ही असताना तुम्ही या बाकीच्या शेतकऱ्यांना का उद्ध्वस्त करताय? तरी देखील या प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर आम्ही दिनांक 14 पासून नाशिक ते मंत्रालय सर्व या सगळ्या गावकरी मिळून नाशिक ते मंत्रालय ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहोत. याची प्रशासनाने गंभीर नोंद घ्यावी ही कळकळीची विनंती.
राजूर बहुला.
परत नाव सांगा.
मी ज्ञानेश्वर चौधरी, राजूर बहुला येथील बाधित शेतकरी असून आमची कालच मिटिंग झाली, कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांबरोबर झाली. आम्ही आमचे बरेचसे मुद्दे मांडले, ज्यात सामाजिक मूल्यांकन मला पेसासारखा मुद्दा होता, गंभीर मुद्दा होता. त्यानंतर सामाजिक मूल्यांकनाच्या अंतर्गत जे 2017 ते 25पर्यंत कोणत्याही प्रकारची आमच्या ग्रामपंचायतीला नोटीस दिली नाही, विचारात घेतलं नाही. काही बिल्डरांना हाताशी धरून हा MIDCचा भूसंपादनाचा प्रस्ताव हा लादण्याचा हा प्रयत्न चालू आहे. या विरोधात आम्ही बऱ्याचशा काही त्यांना सगळ्या कल्पना दिल्या आहेत, पण शासनानं या कोणत्याही सामाजिक मूल्यांकन म्हणा, गाव पेसामध्ये आहे का शेड्यूल 5मध्ये आहे किंवा ह्या पाण्या इंडस्ट्री झाल्यानंतर पंचक्रोशीमधले राजूर, पिंपळद, गवळाणे, आंबेबावला, सारूर ह्या सगळ्या पाणी पुरवठा योजना त्या इंडस्ट्रीच्या जिथं प्रस्तावित केली त्याच्या खालच्या दिशेला आहे. आणि हे सगळं पाणी दूषित होऊन त्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल, याची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. तसेच आम्ही त्यांना काही मुद्दे मांडले, काही शेतकरी भूमिहीन आहे, काही इथं बेघर होतात, त्यांना राहायला जागा राहत नाही, अशांची सुद्धा त्यांनी पुनर्वसन करण्याची किंवा काही अशी कोणतीही तरतूद न करता फक्त त्यांना हा भूसंपादनाचा हा हे मांडले, हा पूर्ण घाट घातला आहे, तो पूर्ण करायचा आहे, याचा आम्ही पूर्ण निषेध करत आहोत. माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना आम्ही हात जोडून विनंती करतो, याबाबत लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी.
कोकणे, राहणार आडवण, बाधित शेतकरी. आमच्या आडवण आणि पारदेवी या गावी शासनाने नवीन औद्योगिक वसाहत घेण्याचे ठरवले आहे. परंतु यामध्ये आम्ही सखोल चौकशी केली असता आमच्या असे लक्षात आले की हे प्रकल्प जाहीर होतात, हे मंत्री, हे इन्व्हेस्टर लोक, हे MIDCचे अधिकारी हे जमीन घेतात आणि या शेतकऱ्यांकडून कमी भावात जमीन घेऊन अशा सरकारकडून पैसे काढण्यासाठी हा यांचा धंदा आहे. तर यासाठी सरकार पण त्यांना साथ देत आहे आणि शेतकरी आम्ही इतके आंदोलनं करून सुद्धा आम्हाला कुठे न्याय मिळत नाही आहे. आणि या न्यायाच्या पोटी आम्ही सर्व 3 MIDCचे शेतकरी एकत्र झालेलो आहे आणि आम्ही आमच्या जीवाची मुळीच पर्वा करत नाही. आम्ही आता सरकारच्या विरोधात उतरलेलो आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पूर्ण विरोधी आहे आणि या सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. हे सरकार आम्ही निवडून दिल्यापासून हे आमच्या शेतकऱ्यांवर हल्लाच करत आहे आणि यांचा हा गोरखधंदा चालू आहे. तरी यांना महाराष्ट्राचं कुठलंही हित करायचं नाही आहे, यांना शेतकऱ्याचे नुकसान करायचे आहे. तरी आम्ही या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला सांगत आहे की हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि आज न उद्या आमच्यावर जी आलेली वेळ आहे ही तुमच्यावर पण येऊ शकते. आज आमचे 2 गावे नेस्तनाबूत करायचा प्रयत्न करत आहे, तर असे अनेक गाव उद्ध्वस्त करतील. तरी या सरकारपासून सावध राहिलं पाहिजे आणि येत्या पुढील काळात या सरकारवर विश्वास ठेवता कामा नये, अशी आमची ठाम भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.